नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मौजे चोराडे येथे लक्ष्मी देवीच्या यात्रेनिमित्त व नवनाथ पिसाळ यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य असं ओपनचं जंगी मैदान पार पडणार आहे. आणि मित्रांनो, या मैदानात आपल्याला अनेक सर्व नामांकित नंदी पळताना दिसणार आहेत. कारण मित्रांनो, या मैदानानंतर मित्रांनो डायरेक्ट पेडगाव हिंद केसरीचं मैदान आहे. त्यामुळे मित्रांनो, या मैदानात आपल्याला सर्व नामांकित नंदी पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, या मैदानात प्रथम क्रमांकाला 1,01,555, द्वितीय क्रमांकाला 71,555 आणि तृतीय क्रमांकाला मित्रांनो 51,555 आणि पुढील बक्षिसे आपण स्क्रीनवर पाहू शकता. तर मित्रांनो, या मैदानाचे लाईव्ह प्रक्षेपण आहे P3 live या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासुर देखील मित्रांनो आपल्याला या मैदानात आज पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, आपण आज या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूरचा पायरा या चोराडीच्या मैदानात कोणत्या नंदीबरोबर असणार आहे त्याचे अपडेट पुढे पाहणार आहे. तर मित्रांनो, त्याआधी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि मित्रांनो व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, आपल्या सगळ्यांनी माहितीच आहे की आपल्या बकासूरचा मित्रांनो आता सध्या मैदानात पराभव होत आहे. कारण मित्रांनो, मागच्या दोन मैदानात आपल्या बकासूरने अतिशय सुंदररित्या गट पास केला होता, पण मित्रांनो काही कारणास्तव आपल्या बकासूरची सेमीला हार झाली होती. तर मित्रांनो, आज चोराडे मैदानात आपल्या बकासूरचा पायरा कोणत्या नंदीबरोबर असणार आहे ते पाहूया. तर मित्रांनो, मला मिळालेल्या माहितीनुसार आपल्या दशम हिंदकेसरी बकासूरचा पायरा मित्रांनो आज ज्यांच्या वाढदिवसानिमित्त हे मैदान आयोजित केले आहे ते बापूशेठ पिसाळ आणि नवनाथ पिसाळ चोराडे यांचा पब्लिकचा बादशाह वादळ बरोबर मित्रांनो आपल्या बकासूरचा पायरा आज असणार आहे. तर मित्रांनो, नक्कीच आपला बकासूर आणि वादळ या मैदानात गुलालात राहतील हीच आपण सेवागिरी महाराज यांनी प्रार्थना करूया.